मुलांना काहीतरी परीक्षेच्या वेळेमध्ये काहीतरी चांगल्या प्रकारची वाहतूक सेवा काहीतरी उपलब्ध करून द्यायला पाहिजे.
यानी सब बच्चे खुल के नहीं रहते हैं ना, कुछ बच्चे हैं जो यानी उनके पेरेंट्स लेके जाते लेके आते हैं, तो अभी अगर उनको अकेला छोड़ो तो वो पहुंच नहीं पाएंगे. और आजकल आप सुन रहे हैं कि बच्चों भी गायब हो रहे हैं.
मला पण हेच वाटते की म्हणजे जिथे ज- घर आहे तिथेच अ, जवळ कुठेतरी सेंटर द्यायला पाहिजे.
किती आहे आता वाटतं
भीती आहेच ना, म्हणून तर स्वतः यावं लागतं.
ऑटोवाले भेटतात तुम्हाला वेळेवरती?
नाही, ऑटोवाले ऑटोवाले पण नाही भेटत लवकर.
ऑटो पण नाही भेटत आणि बस पण नाही भेटत वेळेवर.
ऑटोवाला काय बोलतात तुम्हाला? खरोखर सांगा, आज आपण हे सगळं टेलिकास्ट करूया.
जे अ, त्यांना जायचं असतं पण ते आता जर ज- जवळचा रस्ता असेल तर ते बोलतात की नाही नाही सोडणार.
त्याला त्याला ट्रेनची गेल्याची पर्याय नाही, कारण बाय कार गेलं तर रस्ता ट्रॉफिक वगैरे असते, त्याला ट्रेनच जावं लागेल. त्यासाठी सरकारनं काळजी करायला पाहिजे. सो मी तर माझं सर्वात पहिलं आपण स्वतःची आपली काळजी घ्यावी. प्रत्येक ठिकाणी सरकार तुम्ही पोहोचणार नाही, आपण आपली स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे.
नमस्कार, मी अमोल. एक दुःखद घटना आहे, म्हणजे त्याच्यावरती नेहमीच अ, आपले विषय होतात. अनेक अनेक वेळा अशा घटना घडलेल्या आहेत. मागील काही चार पाच महिन्यापूर्वी पण अ, मुंब्रा, दिवा आणि कळवा या भागात रेल्वे अपघातात चार पाच जण सलग गेले होते. तेव्हाही आश्वासनं दिली गेली होती की दरवाजे लावले जातील, त्या ठिकाणी अशा घटना होणार नाही. तुम्हाला माहिती आहे, आज एक्झाम्स आहेत, मुलांच्या एक्झाम्स आहेत. मुलं एक्झाम्सवरती वेळेवरती पोचावेत म्हणून आई वडील प्रयत्न करतातच, पण काहींना जमत नाही आपल्या पाल्यासोबत त्यांना त्या केंद्रापर्यंत पोहोचवण्यात. कुठेतरी काहीतरी होतं त्यांच्याबरोबर आणि आज अशीच घटना घडली आहे. कळवा या रेल्वे स्टेशनच्या इथे अ, एका मुलाने जीव गमावला आहे. एच एस सीचा एक्झाम देणारा जो मुलगा आहे डोंबिवलीमध्ये राहतो आणि आज त्याचे जीव गमावला आहे. याच विषयावरती आम्ही चर्चा करणार आहोत. पॅरेंट्स आज आहेत, आज हिंदीचा पेपर आहे आणि पॅरेंट्स आपल्या पाल्याला घे घेण्यासाठी येत आहेत, तर पॅरेंट्सचे काय रिॲक्शन आहेत या विषयावरती आपण लोकांशी चर्चा करणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का, आता ते अ, कळव्यामध्ये एक मुलगा असाच बारावीचा एक्झाम देताना त्याचा अपघात झाला. त्या मुलाचे घरी आता वेगळी परिस्थिती असेल, पण एक्झामला जाताना प्रशासनाने विद्यार्थ्यांसाठी काहीतरी सुखसुविधा केली पाहिजे असं वाटत नाही?
वाटतं ना, केली पाहिजे.
कारण निदान एक एक लोकल ट्रेनमध्ये त्यांना वेगळे डबे दिले पाहिजेत. एक्झाम चालू आहेत मुलांच्या.
मुलांचे एकदम उशीर होतो मुलांना, कधी ट्रॉफिक वगैरे. काल आम्ही ट्रॉफिक मध्ये फसलो होतो तर.
तुम्ही कुठून आलात?
घाटकोपरवरून आलो.
घाटकोपरवरनं. तुमच्या मुलाचा सेंटर चेंबूरमध्ये.
चेंबूरला आहे.
मग तुम्ही कसे आलात?
ट्रे यांनीच आलो आम्ही, रिक्षाने रिक्षाने आलो.
ट्रेनने? रिक्षाने आलात आणि
ट्रेनने मग टाइम लागला असता ना, म्हणून अं, रिक्षानेच आलो आम्ही.
बरोबर. ह्यामध्ये एकतर मुलं छोटी असतात, त्यांना कळत नाही, आई वडील वडिलांची फजिती होते. सर, काय वाटतं तुम्हाला ह्या विषयावरती जे आजची घटना?
नहीं, इंतजाम इंतजाम करना चाहिए क्योंकि बोर्ड एग्जाम है, कई लोग दूर दूर से भी आते हैं और सबको पता भी नहीं रहता है कैसे आना है.
हाँ. जी. जी. हाँ.
कल मैं भी आया था, यानी ट्रैफिक में यानी फंस गया. बच्चे लोग को भी नहीं पता रहता है कि स्कूल में बस आके गेट तो बंद रहता है, बाहर खड़ा रहना पड़ता है, बाकी ये रोड सारा बंद हो जाता है. मैं भी एक किलोमीटर पैदल चल के आया.
एक वो रहता है, एक चिंता होती है बच्चों को दूर जगह लेके जाना. आप कहाँ से आए वैसे?
मैं यहीं पास में लल्लू भाई से आया, मानखुर्द से।
हाँ, अच्छा, मानपुर से. फिर भी बच्चा कॉलेज और उसके दायरे में ही रहता है, वो अभी तक उसको नहीं पता है कहाँ पे जाना है और घर वाले भी परेशान होते हैं.
बिल्कुल बिल्कुल, आप सही कह रहे हैं. उनको भी इतना यानी सब बच्चे खुल के नहीं रहते हैं ना, कुछ बच्चे हैं जो यानी उनके पेरेंट्स लेके जाते लेके आते हैं, तो अभी अगर उनको अकेला छोड़ो तो वो पहुंच नहीं पाएंगे.
राइट.
और आजकल आप सुन रहे हैं कि बच्चों भी गायब हो रहे हैं.
अभी आप सुबह की एक घटना हो गई है, कल्याण में जो बच्चा था, विद्यार्थी था, ट्वेल्थ की एग्जाम देने जा रहा था, आज हिंदी का पेपर है, राइट? एग्जाम देते देने जा रहा था केंद्र के, मतलब एग्जाम देने से पहले ही वो लड़का कोलवा स्टेशन के यहाँ पे भगदड़ हुई और उसमें वो गुजर गया. तो ऐसी जब पेरेंट्स के सामने ऐसी चुनौती आती है, अभी आप देख रहे हो, क्या एक मैसेज होगा कि बच्चों के लिए इन्होंने सुविधा करनी चाहिए थी कि नहीं?
नहीं, बिल्कुल करनी चाहिए थी. प्रशासन को भी सोचना चाहिए कि अगर बच्चों का एग्ज़ाम है तो उसका यानी पहले से इंतजाम करे. आप तो यहीं देख लीजिए, उधर खड्डा पूरा खुदा हुआ है, अगर बच्चे यहाँ खड़े होंगे तो जाहिर सी बात है ट्रैफिक तो होना ही है उसमें. तो इसके लिए यानी प्रशासन को कुछ सोचना चाहिए इसके लिए.
मुलांमध्ये उत्सुकता असते, त्यांच्या करिअरला सुरुवात असते आणि ते करिअर घडवत असतात. पण आज एक दुःखद घटना घडली. तुम्हाला माहितीच आहे की कळवा रेल्वे स्टेशनला एका विद्यार्थ्याने आपला जीव गमावला आणि तोही एक्झामला या विद्यार्थ्यांप्रमाणे जात होता आणि काही विद्यार्थी आता ते एक्झाम देऊन आलेले आहेत. वेळेवरती पोहोचण्यासाठी सरकारने काय केलं, काय सुविधा दिल्या पाहिजे तुम्हाला?
आता जवळचं कॉलेज असेल तर त्यांना जवळचंच कॉलेज लागायला पाहिजे. आता जे जे जो मुलगा ज्या कॉलेजमध्ये आहे ना, त्या कॉलेजचे त्यांनी अ, ज जे जवळ असेल ना सेंटर, तेच सेंटर लागायला पाहिजे आणि अ, सुविधा जा- कमीत कमी सुविधा करायला पाहिजे जास्तीत जास्त, की पोहोचावे लवकर.
सेंटर. काय वाटतं तुला, काय वाटतं?
मला पण हेच वाटते की म्हणजे जिथे घर आहे तिथेच जवळ कुठेतरी सेंटर द्यायला पाहिजे. मग त्याच्याने ट्रॅफिक.
तो वेळेवरती पोहोचेल आणि एक्झाम देऊ शकेल.
हो, तेच. हो, मला पण हेच वाटतं.
खरोखर सांग, कुठून आलेस तू?
मी वाशी नाका.
वाशी, वाशीवरून आलेस?
वाशी नाका.
वाशी नाका. किती वेळ लागतो साधारण अं, इकडे यायला?
Twenty twenty five minutes.
Twenty five minutes. आणि जे जे विद्यार्थी लांबून येतात, काही लोक लोकल ट्रेननी येत आहेत, काही लोकांना ऑटो रिक्षाचा सहारा घ्यायला लागतो, काहींचे पॅरेंट्स येतात इकडे त्यांच्या अ, पाल्याला घेण्यासाठी. आता तुम्ही जवळ राहता म्हणून तुम्हाला, पण आता जशा अशा घटना तुमच्या डोक्यात येतात, ऑब्व्हियसली तुमच्या घरातले चिंतित असतात. तुला काय वाटतं, काय काय
तर ते मो मोनो पण बंद केली त्यांनी, मोनो पण चालू करायला पाहिजे. आता रिक्षा, आता बसचे पण भाडे वाढले, सगळे रिक्षाला पण जात आहे. बसचे पण भाडे त्यांनी कमी केले पाहिजे. म्हणजे ग- हे रिक्षाला पण रिक्षा रिक्षा पण हे आणि भा- रिक्षाचे पण भाडे वाढ.
ऑ- ऑटोवाले भेटतात तुम्हाला वेळेवरती?
नाही, ऑटोवाले ऑटोवाले पण नाही भेटत लवकर.
नाही भेटत, नाही भेटत.
ऑटो पण नाही भेटत आणि बस पण नाही भेटत वेळेवर.
लय टाईम लागतो बसला पण यायला बसला पण यायला खूप जास्त टाईम लागतो.
ऑटोवाले काय बोलतात तुम्हाला? खरोखर सांगा, आज आपण हे सगळं टेलिकास्ट करूया.
म्हणजे अ, त्यांना जायचं असतं, पण ते आता जर ज- जवळचा रस्ता असेल तर ते बोलतात की नाही नाही सोडणार, कारण की त्यांना अ, जवळ जर जवळ पोहोचायचं असेल ना तर ते पैसे कमी लागतात आणि जर लांबचे लांब जायचं असेल तर ते पैसे जास्त घेतात म्हणून.
तुम्ही सांगता आम्ही विद्यार्थी, आम्हाला पेपराला जायचंय, उशीर होतोय, काका सोडून द्या.
हा, सांगतात. काही असतात रिक्षावाले सोडून देतात आणि काही नाही सोडत असतात.
या गोष्टींचे खंत आहे, दुःख आहे की अशा वेळी पण मदत होत नाही.
खूप आहे. हा, खूप दुःख होतं.
चला आता आपण काही आणखीन लोकांशी बोलूया आणि त्यांना विचारू की त्यांना काय वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं की विद्यार्थ्यांसाठी प्रशासनाने काही गोष्टी उपाययोजना केल्या पाहिजेत?
नाही, नक्कीच करायला पाहिजे. त्याच्यावर उपाययोजना तर झाल्याच पाहिजे ना. मुलांना काहीतरी परीक्षेच्या वेळेमध्ये काहीतरी चांगल्या प्रकारची वाहतूक सेवा काहीतरी उपलब्ध करून द्यायला पाहिजे. ही प्रशासनाची जबाबदारी होते ना.
आज तुम्ही एक पॅरेंट्स म्हणून काय वाटतं, आज तुम्ही जबाबदारीने मुलाला घ्यायला येता, पण अनेक असे पॅरेंट्स आहेत ज्यांना त्यांची ड्युटी जी आहे ती त्यांना निभवायची असते, त्यातल्या तुम्ही वेळ काढून येता, तुमच्या पाल्याला घेऊन जातात, असे अनेक कुटुंब असतील. काय वाटतं या सगळ्या गोष्टी बघून आणखीन तुम्ही घाबरता?
हो, घाबरतो म्हणूनच आम्ही न्यायला येतो. एक काळजी वाटते ना, गाडीतनं येणं जाणं असतं, कसे येतील काय नाही, मग टायमिंग वर पोहोचले पाहिजे, यायला पाहिजे म्हणून.
ट्रॅफिक असते, मुलांना कधी या पिरियडमध्ये लेट होईल, पेपरचा टाइम.
कुठे
ट्रेनला लटकत होता ना.
एक्झाम आता चढायला मिळत नाही मुलांना, काय करणार?
हा हा अजून गाड्या काढायला पाहिजे होत्या त्यांनी किंवा गर्दी आहे. त्या गोष्टी
तो लटकला म्हणजे त्याला कारण काय, जागा आतमध्ये नाही म्हणून लटकला, नाहीतर कुणाला हौस आहे तिकडे.
म्हणून लटकला, बरोबर. नाही नाही, जर गाडी खरोखर रिकामी असेल तो आतमध्ये बसला असता.
बरोबर.
हो.
मग काय केलं पाहिजे प्रशासनाने, काय वाटतं यापुढे अशा घटना होऊ नये?
गाड्या वाढवल्या पाहिजे, जेणेकरून त्यांनी अं, बघितलं पाहिजे, जास्त गर्दी नाही झाली पाहिजे, प्रवाशांना तकलीफ नाही झाली पाहिजे, त्यासाठी त्यांनी गाड्या वाढवल्या पाहिजे.
प्रश्न जागा व्हायला पाहिजे आणि अशा गोष्टी लक्ष द्यायला पाहिजे. लहान लहान मुलं आपण शिकण्यासाठी सोडतो आणि अं, सरकार या गोष्टी खरोखर लक्ष द्यायला पाहिजे. अशा गोष्टी हो- व्हायला नाही पाहिजेत.
काय उपाययोजना केल्या पाहिजे सरकारने एक्झामच्या वेळी? दहावी आणि बारावीची मुलं लहान असतात, त्यांना कुठे जायचं ते कळत नाही, त्यांच्या पण आयुष्यातला तो पहिला टप्पा असतो. काय वाटतं तुम्हाला सरकारने पुढाकार कोणत्या बाबतीत घेतला?
सरकार एवढ्यासाठी तर पुढाकार घेणं शक्य नाही, पण शेवटी आपल्या आईवडिलांची पण जबाबदारी आहे.
हो
आज एवढी मुलं आहेत, एवढ्या मुलांसाठी सरकार तर जे- सरकारला दोष देता येणार नाही, पण आपल्या आईवडिलाची जबाबदारी आहे आणि शाळेची पण जबाबदारी थोडीशी आहे.
बरोबर बरोबर.
आईवडिलाची सर्वात पहिलं आईवडिलाची जबाबदारी आहे.
नाही प्रत्येक
लांब असेल तर त्याला त्याला ट्रेन गेल्याची पर्याय नाही, कारण बर बाय कार गेलं तर रस्ता ट्रॉफिक वगैरे असते, पण त्याला ट्रेनच जावं लागेल.
बरोबर
त्यासाठी सरकारनं काळजी करायला पाहिजे. सो मी तर माझं सर्वात पहिलं आपण स्वतःची आपली काळजी घ्यावी.
बरोबर
प्रत्येक ठिकाणी सरकार तुम पोहोचणार नाही, आपण आपली स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे.
बरोबर. तो प्रशासन का ध्यान कहाँ पे है, क्या लगता है एक सर्वसामान्य नागरिक, क्या बच्चों के लिए सुख सुविधा नहीं होनी चाहिए ऐसे वक्त?
नहीं नहीं, बिल्कुल होनी चाहिए भाई सुख सुविधा। और देखिए ना, इतना यहाँ पे जाम लगा रहता है और वहाँ पे ये काम काफ़ी टाइम से यहाँ पे चालू है, तो इसको फटाफट करना चाहिए।
हाँ
और जो है सुख सुविधा तो बिल्कुल होनी चाहिए, और जो बच्चे हैं उनके लिए तो ज़्यादा होनी चाहिए।
और प्लस लोकल भी अभी लेट चल रही है, टाइम पे टाइम टेबल भी नहीं है।
हाँ
और प्लस उसमें आजकल देखिए सुबह के टाइम पे ज़्यादातर भीड़ रहती है, उसके एक्स्ट्रा मतलब और भी लोकल का वो करना चाहिए, मतलब ज़्यादा बढ़ानी चाहिए।
बढ़ानी चाहिए, या तो उन्होंने इसमें उपाय योजना तो बहुत सारी हो सकती है, जैसे अब अ, हमारे जो अपंग भाई लोग हैं उनके लिए, जैसे लेडीज के लिए होती है, तो ऐसे एग्जाम स्टूडेंट्स के लिए देना चाहिए कि नहीं?
लेडीज़ के लिए हाँ देना चाहिए, एग्ज़ाम के एग्ज़ाम के लिए सुविधा देना चाहिए एटलीस्ट, या तो बस या तो कुछ भी निकालना चाहिए
नहीं, या तो ट्रेन उनको कोई एक्स्ट्रा ऐसे चलानी चाहिए जिससे बच्चों को एग्ज़ाम के टाइम में कोई इशू ना हो।
एग्ज़ाम वाले
और सिर्फ बच्चों के लिए होनी चाहिए वो एग्जाम्स के वक्त.
बच्चों के लिए होनी चाहिए।
एग्ज़ाम के वक्त।
यस यस,
और माँ बाप जो पेरेंट्स आते हैं वो भी परेशान हो जाते हैं, दूर दूर से आते हैं लोग.
बिल्कुल सही बात।
और क्यों ना प्रशासन बच्चों का जहाँ पे नज़दीक नंबर आए वहाँ पे दे. वो रहता है बच्चा डोंबिवली, उनका केंद्र लगा है कलवा में, बच्चा अकेला जा रहा होगा, किसके साथ है हमें नहीं पता, बट एक दुर्घटना तो हो गई. क्या लगता है ये दुर्घ- दुर्घटना के बाद प्रशासन?
नहीं, अभी सर सरकार को ये चाहिए कि अभी ये दुर्घटना सामने रखते हुए अभी ऐसा कुछ इंतज़ाम करे, बच्चों के लिए नई ट्रेन कुछ चालू करे जिससे बच्चों को आगे से ये दुर्घटना ना हो।
हाँ. हाँ.
जैसे लेडीज़ स्पेशल है, वैसे एक एग्ज़ाम के लिए भी बच्चों लोग के लिए स्पेशल ट्रेन चलाना चाहिए।
ही जबाबदारी तुम्ही पार पाडत असताना तुम्हाला वाटत नाही जर ह्या गोष्टी सुरळीत असता तर तुम्ही आला असतात का तिला घ्यायला?
नाही, मग मग काही गरज नव्हती ना.
हा? भीती आहे आता वाटतं तुम्हाला?
भीती आहेच ना, म्हणून तर स्वतः यावं लागतं.
काय वाटतं प्रशासनाला काय आश्वासन हे जे आता अनेक वर्ष देत आलेले आहे प्रशासन, हे होईल ते होईल, काय होईल असं वाटतं? आता ही घटना घडली आहे, आता पुढे ज्या जी मुलं एक्झामला जा जाणार आहेत त्यांना काहीतरी सुखसुविधा केल्या पाहिजेत असं वाटत नाही?
हा, पाहिजे ना, केलं तर पाहिजे, पण आता काय आहे प्रशासन, आपण एका माणसाला सांगून फायदा नाही ना.
काय मागण्या असतील तुमच्या लोकल ट्रेनमध्ये, लोकल ट्रेन पासून तर कॉलेजेस पर्यंत काय मागण्या असतील? एक
काय सोयीस्कर व्हावं असंच वाटतंय ना, चांगला असं प्रवास व्हावा.
म्हणजे एखादा विद्यार्थी जरा पंधरा वीस मिनिटं लेट पोहोचला तर त्याला ती सवलत द्यावी की बाबा मी लेट झालो हा एक्झामला.
द्यायलाच पाहिजे, हा द्यायलाच पाहिजे ना, सवलत द्यावीच लागणार. हा, आता हे रोडचे काम आहे, ट्रॅफिक किती असते.
हे प्रशासन जे आहे म्हणजे पॅरेंट्सचे पण हाल होत आहेत आणि अं, विद्यार्थ्यांचे हाल तर आहेतच. आज एक दुर्दैवी घटना घडली आहे आपल्या इथे, ती पुढे घडू नये हा आमचा प्रयत्न होता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि काय वाटतं तुम्हाला पुढे काय प्रशासन जागा होईल का, मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती काय उपाययोजना कराव्यात हे सुचवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण प्रशासनापर्यंत हा व्हिडिओ जाणं गरजेचं आहे. पाहत राहा Max Maharashtra. मी अमोल सोबत आशुतोष. जय हिंद, जय Maharashtra.